आपण पाहत आहोत S N News Marathi.
समृद्ध आणि विस्तारणीकरणासाठी आपण या ठिकाणी जिजाऊ रथयात्रे रथाच्या समोर ठेवलेल्या.
एक मे महाराष्ट्र दिन रोजी लाल महाल पुणे येथे होणार आहे. ही रथयात्रा महाराष्ट्रभरातून साडेसहा हजार किलोमीटरचा प्रवास करून महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी आणि बहुजन समाजाशी संवाद साधणार या रथयात्रेचा हा मुख्य हेतू आहे. या रथयात्रेच्या माध्यमातून आज जी काही धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये जी काही संघर्ष लावण्याचा एक षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या दोन चार वर्षामध्ये आपण बघत आहोत त्याचा प्रबोधनाच्या माध्यमातून कसा नायनाट करता येईल किंवा तो शमवता येईल हा प्रमुख उद्देश या रथयात्रेचा आहे. मराठा ही जी काही संकल्पना मराठा सेवा संघाने गेल्या अनेक वर्षापासून मांडलेली आहे की पंजाब सिंध गुजरात मराठा हा जो काही आपल्या राष्ट्रगीतामध्ये मराठा या शब्दाची व्याप्ती आणि व्यापकता सांगितलेली आहे तोच अर्थ मराठा सेवा संघाला मान्य आहे आणि तशी मांडणी गेली अनेक वर्ष आम्ही केलेली आहे. त्याला चांगला प्रतिसाद या महाराष्ट्रातील बहुजन समाजाने दिलेला आहे आणि त्यामुळेच एक शांततेचं आणि समन्वयाचं वातावरण गेली अनेक वर्ष महाराष्ट्रात राहिलेलं आहे. पण हे बिघडवण्याचं जे काही षडयंत्र काही वर्षांपासून चालू आहे त्याच्या विरोधातही ही जिजाऊ रथयात्रा काम करणार आहे. त्याचसोबत विविध जातींच्या आरक्षणाच्या मागण्यांमुळे जे काही आपापल्या समाजामध्ये गैरसमज होऊन संघर्षाची परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याही बाबतीचं मार्गदर्शन आणि प्रबोधन या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा जो काही हेतू आहे की आजची जी काही युवा पिढी आहे ही वेगवेगळ्या अंगाने आज अतिशय नैराश्याच्या गर्तेत सापडलेली आहे. एकाकडे शिक्षण आहे पण नोकऱ्या नाहीत.
उद्योगधंदा करण्याची इच्छा असेल तर भांडवल नाही. ही सगळी जी काही परिस्थिती आहे, बेरोजगारी आहे, त्याच्यामुळे लग्न होत नाही, त्याच्यामुळे नैराश्य आणि नैराश्यातून प्रचंड व्यसनाधीनता, हे जे काही अतिशय निराशाजनक चित्र आजच्या युवा पिढीसमोर झालेलं आहे, तर त्यालाही प्रबोधित करून चांगल्या मार्गाला कसं लावता येईल हाही एक मुख्य हेतू या रथयात्रेचा आहे. असे विविध हेतू घेऊन आम्ही बाहेर पडलेलो आहे. यासोबतच आपल्या सामाजिक, कौटुंबिक आणि व्यक्तिगत जीवनासाठी प्रबोधन हे किती महत्त्वाचं आहे हे सांगण्याचा हेतू या रथयात्रेच्या मागील आहे. आपण सर्वांनी या रथयात्रेचं प्रचंड स्वागत केलेलं आहे महाराष्ट्रभर. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्व महाराष्ट्रवासियांना विनंती करेल की अतिशय जोशाने या रथयात्रेमध्ये सहभागी होऊन आमचे विचार ऐकावे आणि निश्चितपणे जे काही या जगामध्ये असतं की एक जोडणारा विचार असतो आणि एक तोडणारा विचार असतो, तर या जिजाऊ रथयात्रेचा विचार आहे तो जोडणारा विचार आहे, त्या विचारामध्ये सहभागी आहोत एवढं एक मी आवाहन करतो. धन्यवाद.
सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने सहर्ष सहर्ष असं स्वागत आहे. आज सांगोल्याच्या म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये जिथे एंट्री झाली तिथून अं, या रथयात्रेचं जल्लोषात असं स्वागत होत असताना सर्व समाज बांधवाला बरोबर घेणं आणि मराठा जोडो अभियान राबवणं मराठा समाजावर होणारा अन्याय थांबवणं आणि मराठा समाजाला न्याय मिळवून देणं या मागणीसाठी आणि संपूर्ण भारतभर सहा सहा हजार किलोमीटरचा प्रवास करून अ, सौरभदादा खेडे आणि बनवाने सर या ठिकाणी अ, हा प्रवास करतायत. या प्रवासाला खूप खूप अशा शुभेच्छा आहेत आणि त्यांचा जो उद्देश आहे मराठा समाजाचा उद्व- उज्ज्वल भविष्य आणि संपूर्ण बहुजन समाजाचं एकत्रीकरण यामध्ये ते शंभर टक्के सफल होतील आणि आई जिजाऊ आणि अ, राष्ट्र अ, छत्रपती शिवाजी महाराज शहाजी राजेंचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे राहतील एवढी अपेक्षा व्यक्त करतो. त्यांना या रथयात्रेच्या आणि सुखकर प्रवासाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय जिजाऊ.
आदर्श राजा छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या सांगोला नगरीमध्ये आज खरं तर या ठिकाणी या बहुजन चळवळीतला आमचा मोठा बांधव की ज्यांनी गावगाड्यामध्ये इथल्या असणाऱ्या बारा बलुतेदार, अठरा आलुतेदार आणि सर्व समावेशक अशा S C S T OBC N T VJNT minorities अशा पंच्याऐंशी टक्के बहुजनांचं हित ज्यांनी खऱ्या अर्थानं शिवरायांच्या या ठिकाणी साक्षीनं ज्या कर्तृत्ववान महापुरुष शिवराय असतील, संभाजी राजा असतील, अशा राजांच्या या ठिकाणी असणाऱ्या या ठिकाणी कार्याच्या अद्वितीय अशा कार्यातून खऱ्या अर्थानं शेवटच्या घटकाला जशा पद्धतीनं न्याय मिळाला तीच भूमिका आणि तीच भावना आज खरं तर मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, अन्य या ठिकाणी आमच्या मराठा बांधव शिवरायांचा जो अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदाराचा जो विचार आहे की शेवटच्या घटकातला माणूस खऱ्या अर्थानं माना पानानं सन्मानानं स्वाभिमानानं या ठिकाणी जगला पाहिजे, अशा पद्धतीच्या भूमिकेनं आज संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देश पातळीवरती आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब असतील, वैभवदादा असतील आणि अन्य आमचे सगळे या ठिकाणी आज आमच्या शिवरायांचे खऱ्या या ठिकाणी मावळे असतील, अशा जनतेच्या कल्याणासाठी, जनतेच्या हितासाठी जो महाराजांचा जो विचार आहे तोच विचार खऱ्या अर्थाने सर्व समावेशक असणाऱ्या सर्व समाज बांधवांना समता दृष्टी समाज निर्मितीसाठी समतेच्या एका धाग्यामध्ये या ठिकाणी गुंफून जाण्यासाठी आज खऱ्या अर्थानं मग आमचं इथलं शिवप्रेमी तरुण मंडळ असेल, आमच्या इथला स- संभाजी ब्रिगेड असेल, आमच्या इथलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ असेल, आमच्यासारखं अस्तित्व सामाजिक संकट असेल, डॉक्टर आंबेडकर शेती विकास संशोधन असेल, आमची प्रथम एज्युकेशन फाउंडेशन असेल, त्याच पद्धतीने आमचा होलार आणि अन्य अशा सर्व समावेशक बहुजन बांधव असेल, अशा सर्वांच्याच या ठिकाणी खऱ्या अर्थानं या सांगोल्यामध्ये आज जे या ठिकाणी जे मैत्रीपूर्ण आणि मैत्री भावनेतून आज खऱ्या अर्थानं जो या ठिकाणी भाईचारा आहे तो भाईचारा आज आम्ही या सांगोला नगरीमध्ये दादा आम्ही टिकवलेला आहे. आणि ते सगळं आम्ही करत असताना आज खरं तर आमची ही शिवप्रेमी तरुण मंडळानं हे एवढं मोठं या ठिकाणी महाराजांचं जे वैभव खरं तर उभा केलेलं आहे, स्मारक उभा केलेलं आहे, त्यामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमचे अरुण अरुण केदार असतील, त्याचबरोबर बापूसाहेब भाकरे असतील आणि आमचा सगळ्याच या ठिकाणी मराठा समाज बांधव आज खरं तर आमच्यासारख्या सर्व दलित, फटक्या, अल्पसंख्याक, मागासवर्गीय, मुस्लिम अशा सर्व बहुजनांना या ठिकाणी एकत्रित करून जशा पद्धतीनं शिवरायांनी जो विचार या ठिकाणी खऱ्या अर्थात दिलेला आहे तोच विचार रुजवण्याचं काम या ठिकाणी आज या ठिकाणी आज या शिवतीर्थावर या ठिकाणी घडत आहे. हे घडवण्याचं या ठिकाणी मोठं महान पुण्यकर्म खरं तर या ठिकाणी शिवप्रेमी तरुण मंडळाच्या माध्यमातून सांगोल्यामध्ये केलं जातं. आणि आज आपण सांगोला नगरीमध्ये या ठिकाणी शिवरायांच्या पदस्पर्शा ज्या भावनेतून या ठिकाणी आला, जिजाऊंचा हा रथ घेऊन आला, ज्या मातेने खऱ्या अर्थाने हे दोन दोन सुपुत्र राष्ट्राला देऊन खऱ्या अर्थाने न्याय प्रक्रियेमध्ये आपल्यासारख्या तमाम सर्व जाती धर्माच्या लोकांना समान न्याय हक्काने अधिकार दिला, त्या महामानवाची ही रथयात्रा आज आपण सांगोल्यात घेऊन आलेला आहे. आमच्या सर्व दलित, मागासवर्गीय, बहुजन बांधवांच्या वतीनं आम्ही तुमचं लाख लाख या ठिकाणी कोटी कोटी अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.